श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्याबद्दल निमित्त काही विशेष अशी थोडीशी पूजा केली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ असा काही खूप मोठा नाही. आज आपल्याला हळदीचं लेपन करायचं होतं. त्या हळदीच्या लेपनामध्ये अष्टगंधा म्हणजेच चंदन आणि गोमित्र आणि हळद याचं लेपन करून दाराला उंबरठ्यावर लावायचं होतं आणि हळदी कुंकू दोन्ही मिक्स करून त्या पाण्याने स्वस्तिक काढायचं होतं. त्यानंतर आज नवरात्रीसुद्धा होती, त्याच्यामुळे आज आमचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हे जे मंदिर आहे हे वर्धा येथे बोरगाव मेघे इथे आहे. हिला सुपारीवाली मातासुद्धा म्हणतात, कारण असं मान्यता आहे की ही देवी जी आहे ते साक्षात सुपारीतून निघालेली आहे. आणि हे जे मागे दिसते पाचफणी नागिन, तर हे सुद्धा तिथे होतं असं सांगितलं जाते. आणि त्याच्यानंतर मग मी सगळी पूजा केली आणि मंगल कलशसुद्धा मांडून घेतला आहे. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मंगल कलश मांडला. त्यानंतर 21 दिवसाचं स्वामी समर्थाचे पारायणसुद्धा माझे चालू होते. तर 21 दिवसामध्ये 7 असं पारायण करणार चालू आहे. आणि त्याच्यामुळे मग स्वामींचीसुद्धा छान पूजा अर्चना करून घेतलेली आहे मी. आणि मंगल कलशाला मोगऱ्याची वेणीसुद्धा अर्पण केलेली आहे. आणि नवरात्राचा हा पहिला दिवस आहे. शैलपुत्री पूजासुद्धा आज होती. आणि हा एक ज्योत चालू ठेवलेली आहे. असं आमच्या घरामध्ये 2.5 दिवसाची ज्योत असते, पण मी नाही लावत. जसं की जेवढे दिवस असला तेवढे दिवस, कारण माझ्याकडे छोटं बाळ आहे आणि मी किरायाच्या घरामध्ये असते, त्याच्यामुळे काही हे शक्य होत नाही. पण आणि ही जी अखंड ज्योत आहे ते मी मंदिरामध्येच लावते. याच तुळजाभवानी मंदिरामध्ये. तुम्ही याच्या अगोदरही माझ्या चॅनलवर बघितलं असेल की तिथले व्हिडिओज मी काही अपलोड केलेले आहे. तसंच उद्या स्वामी प्रगट दिन आहे, त्याचीसुद्धा आपण छान अशी पूजा करून घेणार आहोत. आणि दिवसभरात जेवढ्या काही स्वामी सेवा होतील त्यासुद्धा आपण करून घेणार आहोत. तुम्ही नक्कीच या मंदिरात भेट द्या.